श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार एक भन्नाट अशी होममेड पौष्टिक रेसिपी, ती म्हणजे रव्याचे लाडू. आता हे लाडू जे आहेत ते झटपट होणारे रव्याचे लाडू आहेत. तुम्हाला तर मी सांगेनच. मम्मीने काय केलं माहिती आहे का, 1 कप दुधामध्ये 1 कप बारीक रवा, जर जाड असेल तर मिक्सरला वाटून तो घ्यावा आणि 1 कप रवा असंही भिजवून ठेवलेलं आहे. आणि जर दूध जास्त साईज असेल तर अजूनच उत्तम. असं 1 तास थोडंसं आधी भिजवत ठेवायचं. त्याच्यानंतर मम्मीने 4 चमचे तुपामध्ये हे सर्व जिन्नस जे आपण भिजवून ठेवलेलं होतं हे सर्व तिने तुपामध्ये टाकलेलं आहे. आता पौष्टिक ह्याच्यामुळे की सगळ्यात पहिला ह्याच्यात घटक येणार तो म्हणजे दूध आणि दुसरा घटक म्हणजे तूप. हे दोन्ही घटक खूप पौष्टिक आहे, मुलांसाठी सुद्धा चांगलं आहे आणि आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या ज्या जास्त तिशी पलीकडे गेलेल्या बायका आहेत त्यांना संध्याकाळचा नाश्ता काय करायचा, तर अशा प्रकारे काहीतरी पौष्टिक जे आपल्या म्हणजे तोंडाची चवसुद्धा वाढवेल आणि प्लस आपल्याला आपल्या पोटात काहीतरी चांगलं पौष्टिकसुद्धा जाईल. म्हणजे भूक इन्स्टंट भूक लागल्यावर आपण जे समोसा अँड ऑल खातो ते सगळं न खाता असे जर लाडू तुम्ही घरी बनवले तर ते तुमच्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असेल आणि तुमची भूकसुद्धा व्यवस्थित मिटली जाईल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जे मिश्रण केलं होतं ते थोडंसं घट्ट असतं कारण आपण ते 1 तास भिजवून ठेवलं होतं, बरोबर. रवा जो आहे तो पूर्ण दूध सोकून घेतो. मी इथे जे दूध वापरलं आहे ना हे गोकुळचं दूध आहे, हे चांगलं फॅटी दूध असतं, छानपैकी मलाई असते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप छान बनतात ह्याच्या रव्याचे लाडू. तर हे बघा, हे असं ढवळत राहायचं, हे खूप वेळ ढवळायला लागत नाही, पण एक तुम्ही 7-8 मिनटं तरी 10 मिनटं पकडा, 10 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित ढवळायला लागतं. आता ह्याच्यात ज्या गुठळ्या झाल्या असतात ना, हे बघा, हे असं चेपून चेपून त्या गुठळ्या सगळ्या सोडाव्या लागतात. रवा पूर्ण मोकळा करावा लागतो. आता ह्याचा रंग बदलेपर्यंत तरी का आपण काय त्याला हे करायचं नाही आहे. माझ्या मम्मीच्या हातात कॅमेरा आहे, सॉरी, असं असं इथून तिथून तिने भरपूर कॅमेरा फिरवला आहे, पण ठीक आहे, चालतं. आपल्या मम्मीलाच, माझ्या मम्मीसुद्धा खूप चांगल्या गोष्टी शिकत आहे यूट्यूबच्या माध्यमाद्वारे. जेव्हापासून मी हे सगळं चालू केलं व्हिडिओ वगैरे काढण्याचं, माझी मम्मी मला भरपूर हेल्प करते, त्याच्यामुळे तिच्यासाठी नवीन आहे सगळं, तर मला माहिती तुम्ही समजून घ्याल. तर हे बघा, आपला जो रवा आहे ना असा छानपैकी सुटसुटीत भाजून घ्यायचा आहे, छानपैकी त्याला मोकळा करायचा आहे. तुपाचा, रव्याचा आणि दुधाचा खूप खमंग वास येतो मंडळी. आपल्याला जसा तो वास यायला लागेल ना तसं आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता पुढची प्रोसेस ही आहे की ह्याच्यामध्ये आम्ही ॲड करणार आहोत गूळ, साखर नाही, गूळ म्हणजे अजूनच पौष्टिक आपला हा लाडू होणार आहे. तर मला अशा प्रकारे हा ऑरेंज कलरचा गूळ मिळाला, पण मी शोधत होती तो काळ्या जो मेन काळा असा कुळकुळीत असा गूळ असतो ना, तो खूप छान लागतो. चिकीचा गूळ नाही मंडळी, साधा गूळ वापरायचा आहे इथे. तर तो गूळ जर असता तर अजूनच मजा आली असती, पण मला तो अनफॉर्च्युनेटली मिळाला नाही, तर मला हा गूळ मिळाला. तर गूळ जेव्हा आपण ह्याच्यात सर्व मिक्स करतो तेव्हा पूर्ण गूळ वितळेपर्यंत परत एकदा आपल्याला तो रवा ढवळायचा असतो. रवा ढवळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस हा स्लो करून ठेवा, कारण रवा लवकर कढईला खाली तळाला लागतो आणि खरपूस असा त्याचा असं जळण्याचा वास येतो. तो वास येऊ नये आपल्या लाडवाला म्हणून कमी गॅसवरती. आता हे मम्मी जे टाकत आहे ना, हे सर्व ड्रायफ्रूटचं मिक्सचर आहे. ह्याच्यामध्ये मखाना, आपले खारीक, पिस्ता, बदाम, काजू हे सर्व ह्याच्यात मम्मीने टाकलेलं आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता तुम्हाला समजा एवढी बारीक पूड नको असेल, आता माझा बाबू जाडे जाडे दाताखाली ड्रायफ्रूट्स आलेले खात नाही, त्याच्यामुळे मला हे ऑप्शन शोधावं लागलं. जर तुम्हाला जाडे असे ड्रायफ्रूट्स खायला आवडत असतील तर तुम्ही हे टाकू शकता. आणि अजून एक गोष्ट आहे, तुम्ही मनुकासुद्धा टाकू शकता. मी मनुका मिस केला कारण मला जास्त गोड खायला आवडत नाही. ऑलरेडी गूळ गोड, त्यात मनुका गोड, त्याच्यामुळे मी ते स्किप केलं. तर तुम्ही ते करू शकता. बघा इतका सुंदर कलर आलेला आहे मंडळी आपल्या मिश्रणाला आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा बघा सुंदर मिक्स झालेलं आहे, ह्याच्यात अक्षरशः विरघळून गेलेलं आहे. त्याच्यामुळे खाणाऱ्याला कळणारही नाही की ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता हे असं मिश्रण छानपैकी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ते ताटाला तूप अँड ऑल सगळं असं लावून घ्यायचं असं काही नाही आहे. साधा सरळ ताटामध्ये आपण हे आपलं झालेलं मिश्रण आहे हे काढून घ्यायचं आहे. त्याचा कलरसुद्धा सुंदर आलेला आहे, तर गुळामुळे आला आहे हा सुंदर कलर. आणि आता मम्मीने ते जर असं रूम टेम्परेचरला आल्यानंतर मम्मीने लाडू वळायला घेतलेले आहेत. आता लाडू तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जसे पाहिजेत मोठे किंवा बारीक तसे तुम्ही करू शकता. आता आम्ही थोडेसे मीडियममध्ये करतो कारण माझ्या बाबूने अख्खा लाडू खावा ही त्याच्या मागचं माझं उद्देश असतो. तर हे बघा, हे सुंदर सुंदर आमचे लाडू आता होममेड पौष्टिक लाडू, ड्रायफ्रूट्सचे लाडू, रव्याचे लाडू तयार आहेत. तर या मंडळी खायला आणि अशाच रेसिपीसाठी फॉलो करा. Thank you.